आज आम्ही आयुक्तांना भेटून वाशी आणि बेलापूर पंप ज्याचं नव्याने काम सुरू केलं होतं, गेले जवळजवळ 15-20 वर्ष ही सिडकोच्या काळातली पंप होते, बंद पडलेले पंप, त्याचा आपण टेंडर काढून गेल्या वर्षी काम सुरू केलं. पण अचानक आलेला पाऊस आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आलेला पाऊस, त्यामुळे सेक्टर 4 आणि 6 याच्यामध्ये पूर्ण पाणी भरलं, नेरूळमध्ये पाणी भरलं आणि त्याचा निचरा होत नव्हता. तो आज आता सेक्टर 6चा झाला. फायर ब्रिगेड आणल्यामुळे अनेक दुकानाचं फार आर्थिक नुकसान झालेलं आहे, अनेकांच्या घरात पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे आयुक्तांना भेटून ह्याच्या पुढे काय उपाययोजना केली जाईल, का काम लवकर झालं नाही, त्याची चौकशी होईल का, कुठे आपण चुकलो, त्याच्यामुळे या शहराला पाण्याने घेराव घातला. काल बघितलं, रात्रभर धोधो पाऊस पडत होता आणि त्याचा परिणाम फार वाईट या शहरावर झाला आहे. हा परत होऊ नये त्यासाठी आज आम्ही आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आज आम्ही अहिल्यादेवी होळकरांचं राजमाता 300 जयंती आहे. मागेच आम्ही त्यांच्या पुतळ्याची मागणी केली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची मागणी केली होती, संविधान भवनाची मागणी केली होती आणि माता जिजाऊची पुतळ्याची मागणी केली होती. अशा मागण्या गेल्या अनेक दिवस पेंडिंग आहेत, त्याचा पण आम्ही आज सगळा आढावा घेतला. ती कामं कधी आणि कुठल्या वेळेत आयुक्त सुरू करतील त्यासाठी आज बैठक झाली. प्रत्येक विभागातल्या थोड्या छोट्या मोठ्या समस्या होत्या, त्याच्यावरती आज चर्चा झाली. कारण इलेक्शन नंतर आज माझी या आयुक्तांची दुसऱ्यांदाच भेट होती. व्यवस्थितरित्या कामं जिथे तिथे चालू आहेत, त्यामुळे आज या पाण्यामुळे भरलेलं नव्या मुंबईमध्ये पाणी या शहरामध्ये, त्यासाठी आयुक्तांना भेटून आज आम्ही निर्णय घेतला.